हिंदूंच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील आणि मुसलमानांच्या दुःखात हिंदूंचेही डोळे पाणावतील. धर्मांधता, जातीयता, विषमतेचे नाव नसे, स्त्रियांना सन्मान आणि कायद्याचे राज्य असणारा, जागतिक महासत्ता बनलेला असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. सन्माननीय व्यासपीठ आणि रसिक श्रोते हो, मी कुमार श्रुतेश दीपक पाटील, इयत्ता 5वी अ, विद्यानिकेतन क्रमांक 4 या प्रशालेचा विद्यार्थी आपणासमोर विषय घेऊन येत आहे, माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. मित्रांनो, भारत, होय मित्रांनो, माझा भारत इथल्या प्रत्येकाच्या नसानसात, रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबात होऊन गेलेला आणि प्रत्येकाच्या जगण्याचा श्वास असलेला माझा भारत. कोणे एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या माझ्या भारताला कोणाची तरी दृष्ट लागली हो. धर्मांधता, जातीयता, भ्रष्टाचार, गरिबी यांच्यामुळे या संपन्न आणि समृद्ध देशाचीच वाट लावली हो. आणि मग मला माझ्या भाषणासाठी विषय मिळतो, माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत. किती सुंदर कल्पना! कसा आहे माझ्या स्वप्नातील भारत? कसा असेल माझ्या स्वप्नातील भारत? तर चारित्र्य संपन्न आणि नीतिमत्ता असलेल्या खऱ्या देशभक्तांचा असेल माझ्या स्वप्नातील भारत. जे राष्ट्र चारित्र्य संपन्न असते ते राष्ट्र श्रीमंत असते आणि ज्या राष्ट्रामध्ये सचोटी आणि प्रामाणिकपणा ठाई ठाई भरलेला असतो ते राष्ट्र जगात नंबर 1 असेल आणि असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत. गुणवंतांचा, निष्ठावंतांचा, निखळ देशभक्तांचा. मित्रांनो, आज आपल्या भारताची काय अवस्था झाली आहे माहिती आहे? पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज आपल्या भारताची काय अवस्था झाली आहे? तर सांप्रदायिकता आणि जातीयवाद असलेला देश म्हणून आपली अख्ख्या जगामध्ये बदनामी होत आहे हो. पण माझ्या स्वप्नातील भारत देशात मानवता हाच खरा धर्म असेल. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यामध्ये जरी रक्ताचे नाते नसले तरी हृदयाचे, काळजाचे नाते आहे. एक कवी म्हणतो, येशूंच्या जखमेवर श्रीराम घालिती फुंकर, येशूंच्या जखमेवर श्रीराम घालिती फुंकर, मशिदीत दिसतो देवा हे स्वप्न पाहिले सुंदर, मशिदीत दिसतो देवा हे स्वप्न पाहिले सुंदर.
मित्रांनो, आज लाखो करोडो लोक धर्म, जात, पंथ हे सारं काही विसरून एकत्र नांदतील. अतिरेक्यांचे हात बुडापासून छाटतील. भारतावर येणाऱ्या प्रत्येक संकटाशी प्राणपणाने झुंज देतील आणि आमची एकी पाहून शत्रू राष्ट्राचेही डोळे पाणावतील आणि आमची एकी पाहून शत्रू राष्ट्राचेही डोळे पाणावतील. असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. माझ्या स्वप्नातील भारतात एकही नाजूक कळी गडबड फुटली जाणार नाही किंवा एखाद्या स्त्रीकडेही वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही. उलट कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवताना छत्रपती शिवराय म्हणाले होते, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. मित्रांनो, माझे शब्द इथल्या प्रत्येक तरुणाला आदर्श ठरतील आणि त्याप्रमाणे ते वागतील अशी आशा मी बाळगून आहे. मित्रांनो, 2020 मधील माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपल्या भारताला महासत्ता बनवण्याचे स्वप्न पाहिले होते. भारताने त्या स्वप्नाचा धागा धरून कृषी, आरोग्य, संरक्षण, उत्पादन या क्षेत्रात प्रगती करावी, जैव तंत्रज्ञानात स्वतःला सिद्ध करावं आणि नद्या जोड प्रकल्प राबवून भारताला पाणी टंचाई आणि दुष्काळापासून कायमचं मुक्त करावं अशी आशा मी बाळगून आहे. माझ्या स्वप्नातील भारतात माहिती आणि तंत्रज्ञान असेल, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि प्रबळ आशावाद असणारे खरे देशभक्त माझ्या स्वप्नातील भारतात असतील. तर मित्रांनो, आज 26 जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती इथल्या तमाम भारतीय नागरिकांना आवाहन करतो, तुमच्या मनगटातही ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या मनगटातही ताकद आहे, अरे तुमच्या मनगटातही ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या नजरेतही जरब आहे मृत्यूलाही कापवण्याची, तुमच्या नजरेतही जरब आहे मृत्यूलाही कापवण्याची. अरे पुन्हा एकदा आभाळाला कोलविण्याचं आव्हान द्या, अरे पुन्हा एकदा आभाळाला कोलविण्याचं आव्हान द्या. तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या भारत देशात पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या, पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या आणि पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.